जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्रीनाथ केसरी भव्य दिव्य फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहेत. मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत, त्यामुळे टॉपच्या लढती पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा पेलवान घरणीकीचा राजा देखील आला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका घरणीकीचा राजा नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही याची अपडेट आपण घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा पेलवान घरणीकीकरांचा राजा गट क्रमांक 39मध्ये पाहिला. पण मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणीकीच्या राजाची गटाला हार झाली आहे. तर मित्रांनो, सर्वांचीच इच्छा होती की आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणीकीच्या राजाने फॉर्च्युनर जिंकावी, पण मित्रांनो, आज थोडं नशिबाने राजाला साथ दिली नाही आणि त्यामुळे गटालाच राजाचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा पेलवान कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.